श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघता बघता मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार. तर छान सकाळी सकाळी तयारी केली, रांगोळी काढली, स्वच्छ मेन दरवाजाला हळदीचं लेपन केलं. त्यानंतर इथे पूजेला बसले. सर्वप्रथम आपल्या गणपती बाप्पाची मी सकाळीच पूजा करते. बघा, आपल्याला संध्याकाळी मी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारची पूजा करत असते, त्यावेळेस मी सकाळीच आपल्या स्वामी महाराजांना, गणपती बाप्पांना सकाळीच अभिषेक करून घेत असते. आपल्याला बघा, दर गुरुवारी आपण स्वामींना अभिषेक नक्कीच घालायचा आहे. बघा, आपल्याला पंचामृतानं नाही शक्य झालं तर आपल्या कच्चं दूध असतं गाईचं, तर त्याने आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर प्रत्येक गुरुवारी ही खरंच आपण आपण दररोज तर नित्यसेवा करतो, पण गुरुवारी छान सेवा म्हणजे आपल्याला महाराजांना आपण अभिषेक घालावं, नंतर त्यांना नैवेद्यही दाखवावं दर गुरुवारी. बघा, आपल्याला रोज तर शक्य नसतं, पण गुरुवारी थोडंसं आपण जर नैवेद्य दाखवला तर खरंच खूप छान असतं आणि आपल्याला तेवढी सेवाही घडते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यातले आपण काय गोष्टी करायच्या आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामधले जी काही आपण नारळ वापरतो, म्हणजे चारही गुरुवारी आपण एकच नारळ वापरत असतो, तर ते नारळ शेवटचे जेव्हा आपण सांगता करत असतो म्हणजे उद्यापन करत असतो, तर त्यावेळेस आपण शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन म्हणजेच आपण पूजा करायची. छान पाय सुवासनींना बोलवायचं आहे, तर सुवासनी पाच किंवा सात अशा ह्याच्यातून बोलवायचे, किंवा दोन जरी नाही भेटलं तरी दोन सुवासनी येऊन त्यांना हळदी कुंकू असं देऊन त्यांना एक कथा जी पुस्तक असतं तर ते देऊन आपल्याला एक फूल देऊन त्यांच्या पाया पडायचं असतं. तर त्या त्या सुवासनीला हळदी कुंकू लावून आपण छान त्यांचा स्वागत करायचं असतं आणि शेवटच्या याला सांगता करायची असते. आणि जे नारळ असतं आपण मार्गशीर्ष महिन्यामधलं जे आपण पूजेसाठी वापरतो, म्हणजे चार चार गुरुवारीही आपण एकच नारळ वापरतो, तर ते नारळ आपण जे शेवटच्या दिवशी आपण उद्यापन जेव्हा करतो तर त्याची उत्तर पूजा झाल्यानंतर ते नारळ आपण एका जमिनीमध्ये पुरायचं. बघा, आपण ते नारळ जर तुम्ही वाहतं पाणी असेल तुमच्या नदी किनारी कुठे, तर तिथे वाहत्या पाण्यात ते त्या विसर्जन करावं, किंवा तुम्ही कुणाला जर तुमच्या गावाकडे कुणी जात असेल तर त्याच्यापाशी द्यायचं, ते नारळ नक्कीच तुम्ही तिथे पुरून त्याचं एक झाड बनतं, नंतर त्यानंतर त्याचं असं उपयोग करायचा आहे. तर बघा, कोणी कोणी नारळ ते फोडून प्रसाद म्हणून घरी प्रसाद प्रसाद म्हणून खातात, तर तसंही कोणी कुठे कुठे असते, तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तर तशी करायची आहे. पण ते नारळ नक्कीच तुम्ही पुरून त्याचं नक्कीच त्याचं झाड म्हणून म्हणजे नारळाचं झाड उगवलं तरी चालतं, कारण ते शुभ म्हटलं जातं. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातला हा तिसरा गुरुवार बघता बघता आलाय. तर हा तिसरा गुरुवारी नक्कीच माता लक्ष्मीची ही पूजा म्हणजेच आपले तुळशी मातेची ही पूजा करायची असते. तुळशी मातेला कच्चं दूध व्हायचं आहे, हळदी कुंकू लावून त्यांनाही आपल्याला ओवाळायचं आहे आणि नक्कीच तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा असतं. बघा, मार्गशीर्ष महिना खरंच खूप पवित्र महिना मानला जातो, कारण माता वि ल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सोबत पूजा केली जाते.
तर आपण बघा आपल्या जी जगन्नाथपुरी आहे तर तिथेही तुम खूप मोठ्या उत्साह उत्साहामध्ये साजरी केली जाते. म्हणजे मार्गशीर्ष महिना हा खरंच खूप अत्यंत प्रिय पवित्र असतो आणि खूप चांगला असतो, कारण सेवा दान धर्म करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा महिना असतो. त्यामुळे आपण छान या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा करायची असते. आणि आपण जेव्हा मार्गशीर्ष माता माताजी म्हणजे लक्ष्मी माताजी जेवढे जप स्तोत्र म्हणतो, म्हणजे माता लक्ष्मीचे मंत्र आपण जेव्हा घरात ऐकतो ना, खरंच खूप प्रसन्न वाटते. बघा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार का करायचा असतो, तर बघा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार म्हणजे माता लक्ष्मीचा नक्की आपल्या घरामध्ये वास राहावा, आपली अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदेल या दृष्टीने आपण आपण छान पूजा करतो, मनोभावे प्रार्थना करत असतो. बघा आपल्या घरामध्ये बरेच संकट असतात, कोण आजारी असतं, कोणाचे आर्थिक प्रॉब्लेम असतात, कोणाचे काही समस्या असतात, बरेच समस्या असतात. पण जेव्हा आपण जेव्हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये अशी छान पूजा करतो, माता लक्ष्मीला प्रसन्न करत असतो किंवा माता लक्ष्मीची खूप जास्त सेवा से म्हणजे करत असतो. बघा आपण जेव्हा मागण्यापेक्षा जास्त सेवा केल्याकडे जास्त भर दिला ना, तर खरंच आपोआप आपले प्रश्न सुटतात. जेव्हा आपल्या आपली माता लक्ष्मी म्हणजे आपले जी काही विष्णू महाराज आपण जी काही सेवा करतो, बघा आता स्वामी महाराजांची सेवा करत असतो, आपले स्वामी महाराज आपल्याला कशाचीच कमतरता करत नाहीत, कारण खूप शांत मनामध्ये राहतं, समाधान राहतं एक प्रकारचं. आणि बघा तुम्ही जेव्हा कधी क कोणतीही पूजा असू दे, साधी सोपी पूजा जरी असली तरी किती प्रसन्नता वाटते घरामध्ये. तुम्ही मनोभावी जर तुम्ही पूजा केली तर बघा ब देव हा भक्तीचा भुकेला आहे, तर त्यामुळे त्यांना फक्त भक्ती, तुम्ही काय देता त्याला काही महत्त्व नाही. तुम्ही नैवेद्य कोणता देता, तुम्ही काय डेकोरेशन करता, किती छान सजवता, काय करता, त्याला काही फरक फरक पडत नाही भगवंतांना, कारण त्यांना फक्त भक्ती, तुमचे किती तुम्ही भक्ती करता, किती मनाने करता, तर ते महत्त्वाचं असतं. तर खरंच खूप छान बघता बघता तिसरा गुरुवार आलेला आहे. तर प्रत्येकजण ब प्रत्येक घरोघरी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार खूप छान पूजा करतात, व्रत करतात. आपली माता लक्ष्मी प्रसन्न झाली ना तर आपल्या अखंड स्वरूपात वास करते. बघा अखंड सौभाग्य मिळतं, ऐश्वर मिळतं, सुख समाधान मिळत असतं. बघा पैशाची आपल्याला जी कमतरता आहे तर ते भरून निघते. जेव्हा आपण जेव्हा माता लक्ष्मीची मनोभावी पूजा करते तेव्हा आपल्या लक्ष्मी माता ही स्थिर असते. बघा लक्ष्मी माता हा खूप चंचल असते, तर त्याला स्थिर करण्यासाठी आपल्याला खूप छान पूजा, आपण जेवढी उपासना करतो, साधना करतो, ते खरंच महत्त्वाचं असतं. तर बघा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी आपण नक्कीच सत्यनारायणची पूजा करावी. बरेच भाविक म पौर्णिमेला जर मागच्या पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा केलेली आहे तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच एकदा तरी एखादा तरी गुरुवारी नक्कीच मा सत्यनारायणची पूजा करावी. कारण बघा माता लक्ष्मीसोबत माता भगवान विष्णूंचीही पूजा आपल्याला त्या हातून घडत असते, तर त्यांची सोबत पूजा केली तर खरंच अत्यंत खूप छान पूजा होईल आणि खरंच खूप छान सेवाही होईल. आणि बघा मार्गशीर्ष महिना हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी ही समर्पित असते, त्यामुळे आपण त्यांना ज्या ज्या घरामध्ये विष्णूची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी ही वास करत असते. त्याच्यामुळे आपण भगवान विष्णू आणि भगवान आपले माता लक्ष्मीची पूजा ही आपल्याला नक्कीच करायची असते. तर अशा प्रकारे बघा छान अशी प्रत्येक गुरुवारी मी वेगवेगळ्या स्वरूपात माता लक्ष्मीची पूजा केली. बघा ह्या तिसऱ्या गुरुवारी मी अचानक ठरवलं की असं करायचं आहे, तर एक मुकुट लावलं आणि असं बाजारामध्ये भेटतं तर ते लावून नारळाला असं स्वरूप मारा म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून ते पूजा केले. प्रत्येक गुरुवारी थोडंसं वेगळं करण्याचा नक्की मी प्रयत्न केलेला आहे. तर माझी मार्गशीर्ष महिन्यातली पूजा कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तर अशा प्रकारे खरंच खूप छान दिसत होती माता लक्ष्मी आणि मला तर खूप आवडतं. माझे प्रत्येक मी जे काही सण करतात, आपण जेव्हा आपण घरामध्ये सणवार करतो किंवा कुठल्याही महिन्यामध्ये आपल्या प्रत्येक आपल्या हिंदू धर्मामध्ये बरेच सण असतात, तर ते सण साजरा नक्कीच करावे. आपल्या घरामध्ये जर आपण सण साजरा केला तर आपल्या म लहान मुलांनाही ते कळतं. बघा मला माझ्या आजीकडून मला हे सगळे संस्कार कळालेत. म्हणजे बघा हिंदू धर्मामध्ये जी काही धर्म म्हणजे जी काही पूजा असते, मी प्रत्येक महिन्यामध्ये काही पूजा असू दे ती नक्कीच घरामध्ये मांडत असते, जेणेकरून आपल्या सगळ्या घरामध्ये त्याचा शुभ आशीर्वाद मिळावा. आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांनाही त्यांची आपली जी काही परंपरा आहे तर ते नक्कीच त्यांना समजावे. आपण प्रत्येक आपल्या लहान मुलांना समजून सांगायचं आहे, प्रत्येक सणाची माहिती द्यायची आहे, त्यांनाही त्या पूजेमध्ये सामील करायचं आहे, त्यांनाही पूजेमध्ये बसवायचं आहे, त्यांनाही हे माता लक्ष्मीचं महत्त्व थोडं थोडं सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करा. बघा आपल्या मुलालाही हे संस्कार मंत्र स्तोत्र नक्कीच तुम्ही द्यावे. आतापासून तुम्ही ते दिले तर त्यांना त्यांना आध्यात्मिक ज्ञान पण आज बघा आपण शिक्षणासोबत आध्यात्मिक ज्ञान पण असणं खूप गरजेचं आहे, कारण आपले संस्कार हे आपल्या लहानपणापासूनच दिले तर त्यांना मोठ्यापणी खरंच तेच आवड थोडीफार तर निर्माण होते आणि त्यांचे आचार विचार सर्व बदलतात. त्याच्यामुळे लहान मुलांनाही तुम्ही नक्कीच याचं आध्यात्मिक जे काय आहे त्याचं महत्त्व नक्कीच तुम्ही द्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मार्गशीर्ष महिन्यातली सगळी पूजा केली, हळद कुंकू वाहून माता लक्ष्मीचा नमस्कार करून मी ते कथेला वाचत आहे. बघा मार्गशीर्ष महिन्यामधली जी काही कथा आहे सूर्यचंद्रिका आणि राजाची म्हणजे जी काही त्यांनी पूजा व्रत केलं त्यांच्या घरात संसारात खूप छा छान त्यांचं झालेलं आहे. तर जे आपल्या ह्या व्रताने झालेलं आहे ह्या कथेमध्ये सांगितलं आहे. बघा आपण जे श्रीमंती आले की आपण खूप माज येतो की कुणाला पैशाचा खूप गर्व येतो, तर ते नक्कीच गर्व कमी करतो, कमी करायला पाहिजे. अहंकार अजिबात नसावा. आपण जेव्हा आपण बघा आपले जे परिस्थिती सुधारली की आपण बरेच अहंकारमध्ये जातात. कोणाला पैसा जास्त आला की तो खूप असं त्याला खूप गर्व येत असतो, तर ते तसं करू नये. बघा अहंकार कधीही कमी क टिकत नसतो. त्यामुळे मनोभावे नक्कीच आपण छान पूजा, आपली विचार चांगले असले नंतर आपण बघा सुखी जीवन ज नक्कीच जगू शकतो. आणि आपण इतरांनाही आपण माझ्या मी तरी माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्कीच सेवा सांगण्याचा मी मनोमन पर प्रयत्न करत असते.
जेणेकरून ही सेवा तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून मी सांगण्याचा माझा खूप अट्टहास असतो. तर अशा मी व्हिडिओमध्ये खरंच तुम्हाला नक्की जेवढं शक्य होईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते. तर मार्गशीर्ष महिन्यामधले जे काही महत्त्व आहे आणि जे काही करायचं आहे तर ते नक्कीच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकनं मला आणखीन काही व्हिडिओ बनवण्याचा आनंद मिळतो आणि तुमच्यापर्यंत माहिती नक्कीच पोहोचायचा मला आनंद वाटत असतो. कारण माझ्या व्हिडिओमध्ये बरेच तुम्हाला काही माहिती असते, काही सेवा असते, तर त्याचं नक्कीच मी सणाबद्दलही माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला आजच्या माता लक्ष्मीचं स्वरूप कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ही लिहायला विसरू नका. तर अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.